माझं नाव विनीत माली. मी राहायला खारला. मी खारवरून अंबरनाथला येतो. Mangalmurti Classes आहेत की construction supervisorचा मी कोर्स घेतला आहे. जॉब करता करता मी हा कोर्स करतो आहे. बॅक टू बॅक संडेला आमचे साईट व्हिजिट असते, त्याच्यानंतर प्रॅक्टिकल्स घेतात. त्याच्यानंतर ते ते झाल्यानंतर जी एक्झाम पास झाल्यानंतर आमचे जे बेनिफिट्स आहेत, जसे की आम्हाला लायसन्स भेटणार, जसे की एक पब्लिक वर्क डिपार्टमेंट म्हणजे पी डब्ल्यू डी आणि झेड पी मीन्स जिल्हा परिषद, असे दोन आम्हाला लायसन्स भेटतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अजून एक बेनिफिट असं आहे की आम्हाला त्याच्यामध्ये स्वतःचा बिझनेस म्हणजे ओन बिझनेस चालू करू शकतो. आमचे फ्लेक्सिबल लेक्चर्स होतात, ते जर मिसआउट झाले तर ते लेक्चर्स रिअरेंज केले जातात. मी तुम्हाला सजेस्ट करतो की जसे की तुम्ही construction supervisor किंवा इतरही कोर्स आहेत जे की गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंट रिलेटेड आहेत, ते तुम्ही करू शकता. Thank you. चला, कोर्स कंप्लीट करूया आणि देश पुढे नेऊया.